तर गावी जाण्यासाठी आम्ही आधी केली रिक्षा, कारण ही रिक्षा आपल्याला सोडणार होती हायवेला, कारण हायवेवरूनच आपल्याला आपल्या गावी जाण्यासाठी बस पकडायची होती. आणि बस स्टॉपवर आल्यानंतर न पाहिलं की आपली बस अजून आलेली नाही. अनेक इतर गावी जाणाऱ्या गाड्या येत जात होत्या. त्या गाड्यांकडे बघत आपल्या गाडीची वाट पाहत थोडासा कंटाळा आल्यानंतर विचार केला की थोडंसं फोटोशूट करावं. त्यासाठी थोडं फूट फोटोशूट केलं. फोटोशूट करता करता विचार केला की एखादा व्हिडिओही बनवायला भेटेल, तर व्हिडिओ बनवायचा विचार केला. तितक्यात गाडी आली. म्हटलं आता व्हिडिओ ड्रॉप करूया आणि आपल्याला आपल्या लगेचसह गाडीमध्ये प्रस्थान करूया. आणि या गाडीची खासियत अशी आहे की ही इतर गाडीपेक्षा जरा वेगळीच आहे. इतर स्लीपर्स ए सी गाड्यांपेक्षा ही वेगळी आहे, कारण ह्या गाडीला पडद्यांऐवजी आहे स्लायडिंग डोअर. स्लायडिंग डोअरचा असा फायदा आहे की तुमच्या प्रायव्हसीची बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही. त्यामुळेच मी नेहमीच या बसने वर्षातून एक वेळा दोन वेळा जायचं असेल तर ह्याच बसने प्रवास करतो. आणि सगळ्यांच्या सीट स्लीपरच असल्यामुळे विषयच नव्हता. गरमीचे दिवस असल्यामुळे विंडो उघडून बघितली तर बाहेरून गरम वाफ येत होती, म्हणून बंद करून घेतलं. बोललो एसीची चिल्ड हवा खाऊया. आणि गाडी सुरू झाली आणि बऱ्याच प्रवास करत करत गाडी पुढे निघून गेली आणि गाडी जाऊन नीलकंठ या ढाब्यावर थांबली जेवणासाठी, खाण्यासाठी. आम्ही तर पहिलेच आधी जेवण करून घरातून निघालो होतो, त्यामुळे आम्ही काही खाल्लं नाही. पण विचार केला की थोडेसे पाय मोकळे करून येऊया, म्हणून खाली उतरलो आणि थोडेसे पाय मोकळे करून झाल्यावर परत गाडीत येऊन बसलो. आणि थोड्याच वेळात गाडी सुरू झाली आणि खिडकीतूनच रात्रीचा आनंद घेत मी जरा व्हिडिओ शूट केले. व्हिडिओ शूट करता करता मला यायला लागली होती झोप, कारण रात्र भरपूर झालेली होती.
आली होती जाम झोप, गुडूप झालो असतो.
त्यामुळे मी थोडीशी शूटिंग केली आणि म्हटलं की चला झोपी जाऊया.
भीती भीती कसली, थेट उद्याच उठलो असतो. मात्र वाटलं.
एक मस्त झोप झाल्यानंतर ना गाडीने आपल्याला सोडलं फाट्यावर. अरे फाट्यावर म्हटल्यावर तुम्ही म्हणसाल काय बोलतोय बापा, ये फाट्या फाटा फाटा, गाडीनं फाट्यावर के नाही, फाटा म्हणजे हा नागच फाटा आहे. आणि इथले रस्ते बघा, ब्रिज बघा. या वेळेला जरा व्यवस्थित बांधकाम वगैरे विभागाने जरा चांगलं काम केलेलं दिसतंय, त्यामुळे रस्ते एकदम हायवे आहे. गाड्यांची ये जा ह्या रस्त्याला तसे नाही, हा जत रोड आहे, तशी ये जा जरा कमीच आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. इथून थोडं आतमध्ये तीन चार किलोमीटर आतमध्ये आपलं गाव आहे. आणि इथं थोडंसं शूटिंग पण केलं आम्ही आणि नंतर ना गाडी आपल्याला भेटली आणि घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर ना सगळं बाकीचे कामं झाल्यानंतर ना आंघोळी वगैरे सगळं आटपल्यानंतर ना घराच्या आजूबाजूचा परिसराचा आढावा घ्यायला बाहेर पडलो.
बाहेर पडलेला असताना जरा इकडे तिकडे पाहत असताना म्हटलं थोडंसं इथं पण व्हिडिओ शूटिंगचं आपलं काम आहे, ते आपल्याला केलंच पाहिजे. आणि काही विषय वगैरे आपल्याला भेटतो, नवीन नवीन विषय आता असे मी डायरीमध्ये कॅरीच केले होते, लिहूनच आणले होते की आपल्याला कुठले कुठले व्हिडिओ बनवायचे आहेत. त्या एक एक विषय नियाळत बघितलं, म्हणलं जरा वडिलांना पण थोडंसं आपण व्हिडिओमध्ये पार्टिसिपेट करायला सांगूया. त्यासात त्यांनी पण त्यांची तयारी दर्शवली आणि ते पण भाग झाले व्हिडिओचा. आणि भावाची मुलं, बाकी माझी मुलं, बाकी सगळी मंडळी असे व्हिडिओ बनवण्यासाठी उत्सुकच होती. हा डे वनचा व्हिडिओ आहे. असेच day one, day two, day three, day four असे व्हिडिओ येत राहणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.